हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता दिवाळी आलेली आहे, तर मी दिवाळीची साफसफाईची सुरुवात केली आहे. तर आज मी हॉल क्लीन करणार आहे आणि किचनसुद्धा क्लीन करणार आहे. तर मी सकाळची सगळी कामं आवरून घेतली, कपडे, जेवण वगैरे, आणि विहानला स्कूलला पण सोडलं. तो स्कूलला गेल्यानंतर मला जरा मोकळा वेळ मिळतो कामं करण्यासाठी, नाहीतर तो घरी असला ना, म्हणजे सुट्टीच्या दिवशी वगैरे, तर अजिबात माझी कामं होत नाही, कारण त्याच्याकडेच लक्ष द्यायला लागतं. आणि स्कूलमधून आला की सुद्धा मला त्याच्याबरोबरच खेळायला लागतं, त्याला बघायला लागतं, कामांना हातच लागत नाही. आणि त्याला सांभाळत त्याच्याकडे लक्ष देत कामं करणं कठीण होऊन जातं. त्यामुळे मग मला पटपट आवरायचं आहे, कारण 12:30 वाजता त्याचं स्कूल सुटतं. तर तोपर्यंत जेवढी होतील तेवढी कामं मला पूर्ण करायची आहेत. मग त्याला सोडल्यानंतर मी जेवले आणि भांडी आता तशीच ठेवली आहेत आणि म्हटलं की आता आपण cleaning ला सुरू करूया. तर हॉलपासून सुरुवात केली आहे. तर पहिल्यांदा हॉलमध्येच मी बेड ठेवला आहे, कारण काय झालं की हॉलमध्ये अजिबात प्रकाश येत नाही, सगळा अंधार असतो. म्हणजे हॉल आमचा पाठीमागच्या साईडला आहे आणि बेडरूम पुढच्या साईडला आहे. त्यामुळे मग हॉलमध्ये अंधार येत असल्यामुळे दुपारी विहानला वगैरे झोपवायला बरं पडतं. त्यामुळे मग मी बेड हा हॉलमध्येच ठेवला आहे. त्यानंतर आता विहानची खेळणी, विहानच्या खेळणीचा तर खूप पसारा आहे. मी जवळजवळ एक पिशवी भरून वर टाकले आहेत खेळणी आणि थोडीच त्याला खेळायसाठी ठेवली आहेत, पण तो कधी खेळतो कधी नाही असंच पसारा करून ठेवत असतो. त्यामुळे काय करायचं, ऑर्गनाईज कसं करायचं मला प्रश्न पडला आहे. तोपर्यंत मग म्हटलं की आपण एका पिशवीमध्ये भरून ठेवूयात. मी एक बुट्टी मोठी केली होती, पण त्याला खूपच जागा लागायचा, त्यामुळे आता काहीतरी मला ऑर्गनाईज घ्यायला पाहिजेत. तोपर्यंत तरी या पिशवीमध्येच भरून ठेवते मी. आता सगळं मी झाडून घेते. तर हा माझ्याकडे झाडू आहे, हा खूपच उपयोगी पडतो असा झाडू. तर मी हा बहुतेक 100 रुपयेपर्यंत हा घेतला असेल. तर खूप काम सोपं होतं, कारण हा आपल्याला जसा पाहिजे तसा म्हणजे याचं हे करता येतं, ॲडजस्टमेंट करता येते. मोठा हवा असेल तर मोठा करता येतो, लहान हवा असेल तर लहान करता येतो. त्यामुळे खूपच काम सोपं होतं ह्या झाडूने. वरचंसुद्धा कुठेही जाळे असतील तर cleaning करायला खूपच सोपं जातं आणि मस्त क्लीन होतं सगळं. त्यामुळे खूपच मला हेल्पफुल ठरला आहे झाडू.
तर मी पहिल्यांदा क्लीन करून घेते वरचं खिडक्या वगैरे, कारण का जाळ्या धरलेल्याच असतात. तर दसऱ्यामध्ये मी क्लीन केलं होतं नवरात्रीमध्ये, पण काय होतं की पुन्हा जाळ्या वगैरे धरतात, धूळ वगैरे बसतेच, त्यामुळे महिन्यातून एकदा असं क्लीन करायलाच लागतं. तर आता दिवाळी आहे, तर दिवाळीनिमित्ताने मग म्हटलं की आता क्लीन करूया. जरा लवकरच मी काढलं झाडायला, कारण विहानमुळे मला कामं पटपट करायला शक्य होत नाहीत, त्यामुळे मला असं थोडंसं लवकर हळूहळू करायला लागतं. तर पंख्यावरती सुद्धा खूपच घाण साठली होती, तर मी झाडूनच थोडं क्लीन केले ते. आणि एवढ्या काही झावळ्या झाल्या नव्हत्या, पण कोपऱ्यामध्ये थोडं थोडं होतं आणि धूळसुद्धा खिडक्यांवरती वगैरे बसलेली होती, तर ते सगळं झाडून काढलं व्यवस्थित. तर पहिल्यांदा बेड हलवून घेतला, कारण का बेडच्या खाली पण कचरा खूपच होता, तर तो पण मला क्लीन करायचा आहे, कारण विहान काही पण टाकत असतो बेडच्या खालीच खेळणी वगैरे. तर मी छोट्या छोट्या गाड्या वगैरे सगळं टाकल्या होत्या त्यानं, तर त्या पण मी ठेवल्या जमा करून. आणि बेडच्या खालून काही क्लीन होत नाही, म्हणजे वरचेवर मी करते पण रोज क्लीन करता येतच नाही बेडच्या खालचं, त्यामुळे असा कचरा साठलेलाच असतो बेडच्या खाली. आणि विहान पण कागद वगैरे सगळं त्या खालीच टाकतो, त्यामुळे खूपच घाण होते बेडच्या खाली. तर मी बेड आधी सरकवून घेतला आणि सगळं झाडून घेतलं, तिथलं लोटून घेतलं आणि फरशी पुसून घेतली. पण बेडच्या तिथल्या कोपऱ्यातलीच मी थोडीशी म्हणजे जिथे बेड ठेवायचा आहे तेवढंच मी पुसून घेतलं आहे आधी, म्हणजे बेड व्यवस्थित लावता येईल. तर मी असं लावून घेते. बेड इतका काही जड नाही आहे, हलका आहे, त्यामुळे मला एकटीला हलवायला सोपं जातं. तर मी आता सगळी रूम क्लीन करून घेते. रूम काही मोठी नाही, छोटीच आहे, त्यामुळे cleaning लगेच होतं, म्हणजे आवरतं स्वच्छ ठेवायला. जर मोठं असलं तर मग आपल्याला खूपच वेळ लागतो, छोटं असल्यामुळे कसं पटपट होतं. तर तिथलं पुसून घेतलं आहे, बेड लावला आहे आणि आता हे सगळं कचरा वगैरे मी भरून टाकते बाहेर आणि हे सुद्धा रूम पुसून घेते. तर सगळं बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे आता. तर बेडच्या आतमधील ज्या गोष्टी आहेत, जे साहित्य ठेवलेलं आहे, तर ते मी एक 8-10 दिवसापूर्वी मी सगळं काढलं होतं आणि पुन्हा व्यवस्थित ठेवलेलं होतं, त्यामुळे ते काही मी काढणार नाही. वरचेवर मी सगळं व्यवस्थित ठेवत असते, त्यामुळे एकदम कामाचा लोड पडत नाही. तर थोडं थोडं केलं की कसं आपल्याला पण लोड वाटत नाही, त्यामुळे मग बेडमधलं काही साहित्य काढणार नाही आहे मी. तर वरचं आता मला हे सगळं ठेवायचं आहे. तर जी खेळणीची पिशवी होती ती मी त्या कोपऱ्यातच ठेवते. मी काहीतरी घेणार आहे ऑर्गनायझर, विहानची खेळणी ठेवायसाठी. तोपर्यंत म्हटलं की आता पिशवीतच ठेवूया, खूपच पसारा होतो आहे आणि आता तो जास्त खेळत नाही, जास्त बाहेरच खेळायला बघतो, त्यामुळे खेळणी अशीच पडलेली असतात आणि सगळाच पसारा होऊन जातो. तर ते आता जी गाडी होती आणि त्याची खेळणी जी मोठी होती ते मी साईडला ठेवली आहेत. आणि आता मी खिडक्या पण पुसून घेते, खिडक्या पण खूपच घाण झालेत. आणि खालचं मी फरशी पण पुसून घेते. फरशी मी एक दिवस आड किंवा जसं घाण होईल तसं पुसत असते, कधी कधी रोजसुद्धा पुसणं होतं. तर शक्यतो एक दिवस आड मी पुसते. तर मॉपने पुसते, ते जरा बरं पडतं असं खाली बसून. आता कसं जास्त धूळ पडलेली आहे वरनं मी झाडलेले असल्यामुळे, त्यामुळे म्हटलं की व्यवस्थित आपण पोछानेच पुसूया. ते मॉपने वरवर असं वाटतं मला, पोछाने एकदम क्लीन वाटतं पुसून घेतलं की. तर दरवाजा पण मी पुसून घेते. बाहेरचं पण cleaning आहे पोर्चमधलं, म्हणजे तिथे जिना आहे त्याच्या खालचं वगैरे सगळं क्लीन करायचं आहे मला, धुवायचं पण आहे, पण ते मी आत्ता करणार नाही आहे. तर दिवाळीच्या आधी एक 2-3 दिवस मी ते क्लीन करेन बाहेरचंसुद्धा सगळं. तर फक्त आता मी दरवाजा पुसून घेते. आता ते हॉल पूर्ण कंप्लीट झाला आहे. आता किचनमधलं म्हटलं की स्वच्छ करावं, तर जास्त वेळ हा किचन क्लीन करण्यासाठी लागतो. तर जास्तीत जास्त वेळ हा किचन स्वच्छ करण्यात जातो आपला, कारण भांडी वगैरे सगळं आणि क्लीन हे करावंच लागतं. तर महिन्यातून एकदा मी किचन क्लीन करतेच. तर दसऱ्याला मी क्लीन केलं होतंच किचन. तर आता पण इतकी काही घाण नाही आहे, पण मी महिन्यातून एकदा क्लीन करतेच, त्याशिवाय मला चैनच पडत नाही. त्यामुळे आता वरून मी सगळ्या झावळ्या वगैरे काढून घेतलेत. कोपऱ्यात थोड्या थोड्या झावळ्या होत्याच. त्यानंतर मी काय केलं की पटकन कामं आवरण्यासाठी मी सगळी भांडी ही रात्रीच घासून ठेवली, पूर्ण सगळी भांडी काढून. म्हणजे कसं मला सकाळी काम जरा सोपं जाईल, कारण विहान यायच्या आधी मला पटकन आवरायचं असतं, पण होत नाही. त्यामुळे भांड्यांचं काम झालं ना की थोडं सोपं जातं. आणि या भरण्या वगैरे आहेत त्या पण मला पुसून घ्यायच्या आहेत. तर इथे हे रॅग आहे, तिथे मी भरण्या आणि मोठी भांडी वगैरे ठेवते. पण आता मी जरा थोडं चेंज करणार आहे, कारण थोडं चेंज वगैरे करत राहिले आपल्या मनाला पण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, म्हणजे जरा थोडं वेगळं. म्हणून मी सतत चेंजेस करत असते किचनमध्ये पण आणि घरामध्ये पण. तर आज मी थोडासा चेंज करणार आहे. जिथे भरण्या वगैरे आहेत ना त्या मी पुढं जे रॅग आहे माझं स्टीलचं त्याच्यावर ठेवणार आहे आणि थोडी भांडी इथे ठेवणार आहे. तर हे आता कपाट मी सगळं रिकामी केलं आहे आणि आता हे पुसून घेते चांगलं ह्याने. तर हे मी आठवड्यातून एकदा पुसते, त्यामुळे इतकं घाण होत नाही.
तर मी ओल्या कापडानेही पुसून घेते स्वच्छ असं. तर पटपट मला कामं आवरायची आहेत. सकाळी मी 4:30 वाजता उठले होते आणि रात्री पण मी थोडी भांडी घासलेली होती आणि जी उरलेली होती म्हणजे थोडीफार उरलेली होती भांडी आणि डबे वगैरे होते, डबे सगळे मोकळे केले, कारण आता दिवाळीचा फराळ वगैरे ठेवायचा आहे, त्यामुळे त्यासाठी मी थोडे डबे मोकळे केले आणि घासून घेतले. तर ते सकाळी घासले, मी 4:30 वाजता उठले होते, कारण घरातली बाकीची कामं पण आवरायची असतात, विहानचं आवरायचं असतं, कपडे वगैरे, जेवण, त्या विहानचं टिफिन, हे सगळं आवरायचं असतं. त्यामुळे थोडं लवकरच उठायला लागतं, कारण का असं काम असलं की लवकर, रोज मी लवकर उठतेच, पण असं काम असेल तर आवर्जून उठायला लागतं आणि पटपट सगळी कामं आवरायला लागतात. त्यामुळे मी आज 4:30 वाजल्यापासून मी कामाला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता जेवण वगैरे झाले, ती भांडी आहेत, सगळं असंच पडलेलं आहे. आणि जे हे रॅक आहे ते मी रात्रीच रिकामी केलं होतं आणि त्यातली भांडी सगळी मी रात्रीच घासली होती. आता ही जी आहे जी जेवणाची सकाळपासूनची ही भांडी पडलेली आहेत, तर ती आता मला घासायची आहेत. आता विहान स्कूलला गेला आहे, त्याचा वेळ होत आलेला आहे, कारण सकाळी काय झालं, सगळी कामं मी आवरली, त्यानंतर जवळजवळ मला 9:30पर्यंत, कारण आधी टाईमपास म्हणजे विहानला आधी उठल्या उठल्या मला अर्धा तास घेऊन बसायला लागतं, त्याशिवाय तो म्हणजे कसं उठल्या उठल्या रडतोच, मला तुझ्याजवळ बसायचं आहे म्हणून. त्यामुळे तिथे माझा टाईम जास्त जातो सकाळचा. परत त्याचंसुद्धा असं खेळणं वगैरे असतं स्कूलला जाईपर्यंत, त्यामुळे थोडा टाईम हा वेस्ट जातो. लहान मुलं असली की असंच होतं, त्याला कळेपर्यंत जरासं मोठा होईपर्यंत हे असंच असतं. त्यामुळे थोडा थोडा वेळ आपला हा मुलांच्या सोबत जातोच. लहान बाळ असेल तर त्याच्यासोबत कंटिन्युअसली काम करायला जमत नाही, मध्ये मध्ये गॅप होतोच, त्यामुळे कसं टाईमसुद्धा जास्त जातो. तर मी सगळी भांडी वगैरे सगळी त्या रूममध्ये नेऊन ठेवलेली आहेत आणि डबे पण. आता डबे मी सगळे जे चहापूड, लाल तिखट, साखर वगैरे होती ना, मी जिथे ठेवलं होतं ते डबे घासायचे होते, तर ते मी रिकामी केले आणि ते पण मी आता घासून घेते. आणि जी भांडी जेवणाची होती तर ती पण मी आता घासून घेते पटपट, म्हणजे पुढचं काम करायला बरं. त्यानंतर हे पटपट आवरून मला विहानला पण स्कूलला आणायला जायचं आहे. 12:30 म्हणजे 12:15ला मी जाते, इथं जवळच स्कूल आहे, त्यामुळे कसं चालतच जाते मी, तर 12:15ला तरी जावं लागतं मला. त्यामुळे हे जरा पटपट जितकं होईल तेवढं मला करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग उरलेलं काम करायला पाहिजे. तर भांडी पटपट क्लीन करून घेते.
अर्धी भांडी मी रात्री घासल्यामुळे खूपच माझं काम कमी झालं आणि थोडासा कामाचा लोड कमी झाला. कसं लहान बाळ असेल तर असं करावंच लागतं, एकदम कुठली कामं होत नाहीत, तर थोडी थोडी करून आपल्याला मॅनेज करावी लागतात. आणि एक एकदा खूपच अवघड होऊन जातं लहान बाळ असेल तर, कारण सगळं त्यांच्या मूडवर चाललेलं असतं. त्यांच्या मनात असेल तर ते खेळतात, त्यांच्या मनात असेल तर ती व्यवस्थित राहतात, नाहीतर मग रडायला चालू किंवा असं असं त्यांच्या मनाचं काम असतं. त्यामुळे त्यांच्यानुसार आपल्याला मॅनेज करावं लागतं सगळं. तर विहान आता थोडा 3 वर्षाचा झाला आहे, त्यामुळे हा आता स्कूललाच जातो आहे, त्यामुळे थोडंसं मला बरं पडतं आहे. नाही तर याच्या आधी मला खूपच अवघड होऊन जायचं, कारण घरात घ्यायला पण त्याला कोणी नाही, त्यामुळे कसं खूप अवघड व्हायचं ही कामं करणं. तर मी जमेल तसं करायचे. आता थोडं तो स्कूलला जात असल्यामुळे मला थोडंसं बरं पडतं आणि तो स्वतः आता एकटं एकटं खेळतोसुद्धा मनात असेल तर. त्यामुळे कसं जरासं बरं पडतं, म्हणजे माझी कामं होतात, वेळानं का होईना, उशिरा का होईना किंवा जास्त वेळ का लागेना, पण कामं होतात, मॅनेज करते मी तसं. तर आता सगळी भांडी घासून झालेली आहेत. ही माझ्याकडं छोटी डस्टबिन आहे, तर मी इथे बेसिनच्या तिथे ठेवते, म्हणजे खरकाटे वगैरे आपल्याला टाकायला सोपं पडतं आणि जास्त घाण पण होत नाही. तर आता हे सगळं झालं आहे. आता वरचे फरशे वगैरे जे आहेत स्टाईल, त्या पण मला क्लीन करायच्या आहेत. तर त्यासाठी मी या बाटलीमध्ये निरम्याचं पाणी घेतलेलं आहे. तर हे सगळं स्प्रे करून घेते पहिल्यांदा, म्हणजे कसं लगेच क्लीन होतं. तर इथे एक विंडो पण आहे, तर ती पण घाण होते, म्हणजे फोडणीचे वगैरे चिकट डाग मी त्या ज्या त्यावेळी पुसते, म्हणजे ज्यावेळी भांडी घासून झाल्यानंतर ओटा क्लीन करते त्यावेळी मी हे वरच्यावर पुसून घेत असते, पण असं डीप cleaning नाही होत तसं. त्यामुळे हे महिन्यातून एकदा जेव्हा मी डीप cleaning करते त्यावेळी हे मी पूर्ण घासून घेते. आता पूर्ण निरम्याचं पाणी मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि हा माझ्याकडे एक ब्रश आहे, याने पण माझं खूप काम सोपं झालेलं आहे. तर ऑनलाईन मी हा मागवला होता. तर याला म्हणजे ब्रश आहे एका साईडनं आणि एका साईडनं मॉप आहे, त्यामुळे दोन्ही पण काम होतं. बाथरूममध्ये सुद्धा खूपच उपयोगी पडतो. तर ह्या स्टाईल्स मी अशा घासून घेते या ब्रशनं, खूपच भारी आणि आपला हात वगैरे दुखत नाही, म्हणजे खूप सोपं वाटतं करायला cleaning आणि पटपट होतंसुद्धा. त्यामुळे हे मी आता घासून घेते. खिडक्या पण घासायला बरं पडतं ब्रश हा, मस्त सगळं क्लीन होतं.
आणि कसा हा मुवेबल म्हणजे मूव होतो कोपऱ्यामध्ये वगैरे सगळ्या, त्यामुळे कसं व्यवस्थित सगळ्या साईडनं हा घासायला खूपच मदत होते. त्यामुळे मला खूपच उपयोगी पडलेला आहे हा ब्रश. आणि बाथरूममध्ये सुद्धा फरशीवर सुद्धा आपण घासू शकतो, त्यामुळे मस्त सगळं काम होतं व्यवस्थित. आणि वरतीसुद्धा आपल्याला चढून घासायला लागतं. पहिला मी तसेच करायचे, किचन ओट्यावरती चढून किचन सगळं घासून काढायचे. पण हा ब्रश घेतल्यापासून ना की असं म्हणजे वरतीसुद्धा आता चढायची गरज नाही, मस्त आपलं काम होतं. तर हे सगळं माझं आता घासून झालं आहे. तर मी स्वच्छ पाण्याने आता हे पाणी मारून घेते सगळं, म्हणजे निरम्याचं वगैरे सगळं जातं ते घासलेली घाण वगैरे. तर हे सगळं पाणी मारून स्वच्छ करून घेते. तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर लाईक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ इतर इतर लोकांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करा. तर आता मी जी गॅस शेगडी आहे ती पण घासून घेतलेली आहे आणि आता हे किचन कट्टा पण मी घासला आहे. तर येथे सगळेच पाणी मारून घेतले आणि पूर्ण घासून घेतले आहे. आता सिंक पण बेसिन सगळं घासून घेते केशीने. ज्यावेळी आपण भांडी घासतो त्यावेळी बेसन घासलं जातंच, त्यामुळे ते क्लीन असतंच. पण थोडं आता सगळं घाण पडलेली आहे, भांडी पण घासलेली आहे, तर हे मी स्वच्छ आता घासून घेतले आणि ज्या नळ आहेत ते पण घासून घेतलेत केशीने. जो मॉप आहे तो पण मी घासून घेतला आहे, नाहीतर मग तो जरा बुळबुळीत असा होतो. तर हे कपाट मी आता गरम पाण्याने स्वच्छ पुसून घेतलं आणि मध्ये विहानला आणि स्कूलला जायचा सुटायचा टाईम झाला, स्कूलला जाऊन घेऊन आले त्याला, त्याला खायला दिलं, थोडा वेळ त्याच्यासोबत खेळले आणि मग त्याला झोपवलं. हा टाईम म्हणजे 3 वाजले मला, जवळजवळ 3 वाजता तो झोपला आणि त्याच्यानंतर परत पुन्हा कामाला सुरुवात केली. 4:30 वाजल्यापासून आता 3 वाजलेले आहेत आणि तरीही माझं काम चालूच आहे. लहान बाळ असलं की असंच कंटिन्युअसली काम होत नाही, तर तसं मॅनेज करावं लागतं. तर त्याला आता मी तिकडे झोपवलं आहे आणि सगळी भांडी मी आता जी घासली होती रात्री ती भांडी लावून घेतलेली आहेत आणि इथे जे रॅक होतं त्याच्यावरती मी थोडी भांडी लावली.
जास्त भांडी मी ठेवत नाही, जितकी लागतात तेवढीच ठेवलेली आहेत. थोडी भांडी मी गावी पाठवली आणि जी मला लागत नाहीत ती मी वरती बांधून टाकलेली आहेत पिशवीतून. आणि जितकी रोजच्या जे आपले यूज लागतात तेवढीच काढलेली आहेत, म्हणजे आपल्याला मॅनेज करायला पण सोपं जातं, नाहीतर मग खूपच पसारासुद्धा होतो आणि लोडसुद्धा होतो कामाचा. आणि जे डबे घासलेले आहेत ते पण मी असेच ठेवलेले आहेत इथे बघू शकता. अशा पद्धतीने मी सगळं ठेवून घेतलेलं आहे. तर इथे मी आता भरण्या इकडे मी त्या रॅकवर मी भरण्या आधी ठेवायचे, आता या स्टीलच्या रॅकवर ठेवलेल्या आहेत. आणि थोड्या ज्या मसाल्याच्या बरण्या होत्या छोट्या छोट्या त्या मी एका मोठ्या डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि वरती ठेवलेलं आहे सगळं. म्हणजे थोडासा पसारा कमी करायचा प्रयत्न करते मी, किचन छोटं असल्यामुळे. आता इथे किचन कट्ट्यावरती मी जे स्पूनचं जे ज्या असतात आपले स्पॅच्युला छोटे छोटे ते पण ते ठेवते, म्हणजे इथल्या इथे घ्यायला बरं पडतं. त्यानंतर साखर आणि पावडरचे डबे ठेवते. हे छोटंसं रॅक आहे माझ्याकडे, ते मी किचन कट्ट्यावरती ठेवते. आणि जे आपल्याला पटकन जे लागणारे वस्तू आहेत रोज त्या मी इथेच ठेवते, म्हणजे लगेच पटकन घेता येतात. चहा पावडर, लाल तिखट, मीठ आणि तेल आपलं, अशा गोष्टी मी इथे ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतात, शोधत बसायची गरज नाही इकडून तिकडून, आणि पटकन इथे ठेवतासुद्धा येतात. तर त्याच्यानंतर पोळपट आणि लाटणा इकडे बसतो तर मी तिथे ठेवते पोळपट आणि लाटणा, म्हणजे इथल्या इथे घेता येतो. त्यानंतर अजून मला खालचं डबे ठेवायचे आहेत. किचन कट्ट्याच्या खाली एक कप्पा आहे, तर तिथे मी हा मसाल्याचा डबा ठेवते. तर हा मी घासून ठेवलेला होता, तर पुसून त्याच्यामध्ये साहित्य ठेवते मी सगळं. इथे जिरे, मोहरी, हळद, आपले मसाले असतात ते मी या डब्यामध्ये ठेवते आणि डबा हा खाली ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतो. आता फ्रीज मी आतून क्लीन आधीच केलेला आहे 2-3 दिवसापूर्वी, तर वरून धूळ जी पडलेली आहे वरून झाडताना, तर ते आता पुसून घेते मी, वरूनच तेवढं फ्रीज पुसून घेते. आता हे ऑलमोस्ट माझं इथलं काम झालेलं आहे, तर हे सगळं झाडू मारून घेणार आहे. आणि फ्लोअर काय मी उद्या सगळं पुसून घेणार आहे, कारण आता खूपच वेळ झाला, जवळजवळ 5-6 वाजलेले आहेत. कारण विहानला 3 वाजता झोपवलं आणि 4 वाजता तो उठून बसला आणि ह्यांना पण बाहेर काम होतं, त्यामुळे तो तिथे खेळत होता. त्याला बघत बघत मला सगळं काम करायला लागलं. त्याला आत्ता सगळं काम माझं आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं क्लीन झालेलं आहे बेसिन वगैरे.
तर खाली किचन कट्ट्याच्या खालचं पण मी सगळं काढून क्लीन केलं आहे. तिथे डबे ठेवलेले आहेत थोडे जे उरलेले होते ते, आणि या रॅकमध्ये थोडे डबे ठेवलेले आहेत. खाली हे जे जाळं आहे कांद्याचं ते मी काल 2 दिवसापूर्वी घासलं होतं, त्यामुळे मी आता ते घासलेलं नाही. इथे थोडे मी डबे ठेवलेले आहेत आणि जे जेवण उरलेलं असते ते मी ते खाली ठेवते. आणि भांडी घासलेली जे बुट्टी असते ती मी त्या खाली ठेवते, जो रिकामी जागा आहे तो. आणि इथे मी थोडी डबे ठेवलेले आहेत वरच्या ह्याच्यावरती. त्यानंतर मध्ये बरण्या ठेवलेल्या आहेत. इथे सगळ्या प्लेट्स, ताट, कप, चमचे आणि जे मोठे चमचे आहेत ते मी इथे अडकून ठेवलेले आहेत. तर मस्त असं क्लीन झालेलं आहे माझं किचन. kitchen clean झाल्यानंतर निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. आता फक्त बेडरूम आहे क्लीन करायची, बाहेरचं सगळं क्लीन करायचं आहे, धुवून घ्यायचं आहे. तर किचनचं आणि हॉलचं काम पूर्ण झालं आहे माझं. तर या रॅकवरती तुम्ही बघू शकता, इथे मी वरती भांडी मोठे मोठे ठेवलेले आहेत, कढया ठेवलेल्या आहेत 2 मोठ्या, एकामेकात घालून मी अशी 5-6 भांडी इथे ठेवलेली आहेत. त्यानंतर मोठा कुकर जे लागत नाही ते वरती ठेवले जास्त. त्यानंतर छोटा कुकर वगैरे हे सगळं मला म्हणजे रोजच्या वापरात लागतं. सगळी भांडी मी एकामेकात घालून ठेवलेली आहेत, म्हणजे जास्त जागा लागणार नाही. इथे डबे आहेत तांदळाचा, पिठाचा वगैरे, आणि खाली मोकळे डबे आहेत ते घासून ठेवलेत, आता फराळासाठी लागणार आहेत. आणि वरती जे ज्या अजिबात लागत नाही ते वरती मी कडापूवर ठेवलेले आहे साहित्य, हे पण मी सगळं घासून घेतलं आहे आणि ते ठेवलं आहे वरती. मोठे मोठे भांडे आहेत ते मी एकमेकात घालून ठेवलेले आहेत वरती. तर अशा पद्धतीने सगळं क्लीन झालेलं आहे माझं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.